म्हणजे झालं का नाही तुमचं?
आवरायला लागले ना. काय करताय? झालं का तुमचं?
नाही हे काय गोळा करीत होतो मग का ग?
तुमच्याविषयी काम होतं माझं, सांगायचं तुम्हाला.
बोल की.
तुम्हाला काही खरं वाटणार नाही पण तरी सांगायचे.
काय झालं काय असं?
तुम्हाला काही खरं वाटायचं नाही तरी मी सांगायला लागले.
अगं पण झालं काय असं नेमकं?
ते हर्षल भाऊजी नाहीत का, नुसतं चिटकण्याचा प्रयत्न करतात.
हा,
मला माहिती तुम्हाला खरं नाही वाटणार तुमचा भाऊ आहे म्हणून, पण सांगायला लागले. लई दिवस झाला अहो चाललंय त्यांचं.
काही कसं बोलती तू, तोंडाला हाड आहे का तुझ्या काही?
हा वाटलंच माझा नवरा असंच बोलणार, मला खरं वाटणारच नाही. कसं खरं वाटल? भाऊ आहे ना त्यांचा, मी म्हणजे बायको बाहेरची आलेली, तिचं कसं खरं वाटन? मी मग अशी बी डोकं होते, असं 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 करत होते, असं असं करून.
मग त्याला जागा द्यायची ना, त्याला बाहेर जायचं असेल कुठं काहीतरी.
हा ना, तुमच्या पुढं डोकं डोकं फोडून घ्यायची वेळ आली मला, डोकं फोडून घ्यायची.
नाही हे बघ, तू माझी बायको आहे, तुझ्यावर माझा विश्वास आहे, पण तो पण भाऊ आहे ना माझा.
मग विश्वास आहे ना, मग मी काय खोटं बोलते का? भाऊ आहे माझा, भाऊ आहे माझा, भाऊ आहे माझा.
नाही म्हणजे त्यांनी खरंच असं करायचा प्रयत्न केलाय का?
हो म्हणून सांगायला लागले. काय मला काय भेटणार आहे का त्यांच्याबद्दल खोटं बोलून? तुम्हाला कसं खरं वाटेल आहे का नाही? भाऊ आहे माझा, भाऊ आहे माझा, भाऊ आहे माझा, हेच करत बसा तुम्ही. अहो त्यांनी आता हे हे असं केलंय, बरं झालं घरात होतं म्हणून कोण ना कोणतं त्याला जरा भीती वाटली. आणि तुम्ही नसते घरी, कोण नसतं घरी, आणि त्यांनी जरा हात बीत लावला तर, हात धरला ओढलं तर काय करणार तुम्ही? जेव्हा काय सगळं झालं तर तुम्ही बघणार आहेत का सगळ्या गोष्टी? आणि त्यांचं तरी ऐकून घ्या, तुमचं तरी ऐकून गेला, मी काही रिकामी नाहीये, कळलं ना?
नाही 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 ऐकून का घ्यायचं पण? तुझी काय चूक आहे का?
माझी कशाला काय चूक आहे तेव्हा?
मग कशाला ऐकून घ्यायचं? जागेवर तिथं एक द्यायची ना ठेवून त्याला.
तुमचा भाऊ असेल, माझा कोण नाही ती.
नाही नाही, असला भाऊ
खूप वेळ झाले, खूप वेळ झाले. मी उगा जाऊ दे म्हणते, बारकाय बारकाय बारकाय, कशाला सांगायचंय कशाला सांगायचंय, मग गप्प बसते इतके दिवस झालं. पण तुमचं तर लक्ष थोडं बी नसतंय घरामध्ये.
असला भाऊ आहे ना, असल्यापेक्षा नसलेला बरा.
तेच म्हणते ना मी पण.
नाही मी जातो ना आता त्याला विचारतो खडसावून, हिंमत कशी झाली त्याची असलं करायची?
विचार चला. हो
लाजा सोडल्यात पार. नाही गावात बी आलतं बरं का माझ्या कानावर, पण एवढं नालायक वागण मला वाटलं नव्हतं.
मग जरा घरात पण लक्ष ठेवायचं ना, गावात लक्ष झालं तर. हा
नाही तू आता मलाच नको अक्कल शिकू, मी बघतो त्याच्याकडे. चल तू काय म्हणला बघ.
मला नको अक्कल शिकू, चला.
चल.
अगो बया. ह्यो काय खेळ?
काय खेळ म्हणजे?
हा
काय माहिती का तुला काय चाललंय घरात?
त्यांना कसं माहित असेल?
म्हणजे अशी कशी बोलते का उलट?
अगं उठून तर उभी राहा ना, काय ओरडून सांगू अख्ख्या गावभर.
काय बाबा तुम्ही पार माझा गुडघ थकिवला, अशा बोलण्यानीच पार मी नेहमी पंक्चर झाले. काय सांगावं तुम्हाला? कमून बादली बकेट फेकून दिली होतं, ते फळ होतं फेकून दिलं तो काम करता करता. आदळापट करतात का भांड्याची? भांड्यावर करा काढा.
हे बघ तुला मी एक सांगतोय बरं का, तुला याच्या आधी बी आहे ना मी 2-3 वेळा सांगितलं होतं, पण आज शेवटचं सांगतोय.
हं. हं.
हे बघ आई, ही पहिली शेवटची वेळी
हं. म्हणजे असं काय बोलतो?
सांगायचं नाही बरं का मी परत तुला सांगतो, काहीतरी बरं वाईट होईल मग.
नको बाबा तसल्या वाटेला सांगू विचारू पुसू. नेमकं काय झालंय ते सांग, काय घडलंय ते.
काय घडलंय म्हणजे तू मला सांग, वहिनी ही माणसासाठी कशी असती?
हा हा
थोरली वहिनी आईसारखी असती का नाही?
हा हा
अगं माणसं तोंडाकडे सुद्धा बघत नाही, पायाकडे बघून बोलतात तिच्या.
हा
आणि ह्यो बांडगुळ हर्षा काय केलंय त्यांनी माहितीये का तुला?
हा. अरे मला माहित असलं मग तुला म्हणले नाही ते काय हुकलं चुकलं असेल, लेकरू आहे, काय होतंय? तुझा भाऊ आहे ना बारका,
येता जाता खुशाल धक्का मारतो हिला.
लागला असं अरे बुजाला बुजवली तरी लागल्यावर काय होत?
हा वाटलंच मला सासूबाई हेच बोलणार.
बरं थांब, तुझ्या मनाने खोय ना काय केलं मला सांग बरं.
सासूबाई
तू मला का नाही म्हणली तू काय त्याचं हुकलं चुकलं?
काय म्हणजे तुम्हाला दिसत नाही घरामध्ये? हा ह्या काय गोष्टी सांगायच्या असतात का? नवरा नसेल तर कोणाला सांगणार मी? हा मला का नाही सांगितलं, मला का
अगं पण सासू नव्हती का घरातल्या वस्तू का सासू सासऱ्याला सांगायला लागतात? आई परमानेच असतात, आई बापा परमाने.
हो हो, खरं वाटलं का मग आता सांगितलं तरी खरं वाटलं तुम्हाला सांगायला?
हा पण मग मला म्हणायचं ना तो हुकला चुकला असन तुझ्या भावासारखा आहे अगं त्यो.
अगं बाया बाया, भावासारखं असंच वाटलं तुम्हाला, भावासारखं आहे म्हणूनच.
आणि का तुला तरी का सांगायचं? सांगू दे ना गावभर, लाज वाटते काय सांगायची?
अरे तसं नाही करावा, घरातली इज्जत बाहेर नाही काढावा. ही जाकली तर लाखाची, उघाडी तर लोकाची आहे, याची विचारधारा.
ते तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्हाला, आम्हाला नाही.
हा
आम्हाला सांगायला लागलं
मग ज्याची लाज वाटते ना असली कामं बी करू नये. हे बघ मलाच काय माहिती नाही, तू ये ना काय करायचं ते सांग आता.
हा. मग नेमका पर्याय तुझ्या मनाने काय ठरवायचा, काय करायचं बरं आता म्या?
वैरायचं.
हा
आम्हाला आहे ना सरळ आहे ना वेगळं करून देतो, वाहिलं राहायचंय आम्हाला.
हा
अरे देवा, एवढ्या लवकर?
हा मला काय माहिती नाही ते.
नाही नाही बाबा, येल मांडवाला जाऊन द्या, सुखाचं राहून द्या, नातोंड परतोंड मी संभळीन आणि उद्या तुम्ही काय करायचं? हा
नाही नाही मला तसलं सांगू नको, त्याला बोलून घे पाहिलं तू, बोलो बरं त्याला. हर्षा, ए हर्षा
बरं झालं बाबा.
इकडे भाड खाव.
अरे तुझा भाऊ आहे,
भाऊ बिव गेला चुलीत.
भाऊ आहे, भाऊ असला मग काय झालं?
हे बघ एकदा काचाला तडा गेला ना ती जोडत बसण्यात काही अर्थ नाही बघ.
हा नको एवढा तळतळू.
काय झालं?
हा अरे काय म्हणताय नेमकं, काय भानगड झाली हो की काय म्हणती?
काय झालं?
काय म्हणते म्हणजे काय माहित नाही बाई, सांगा की.
काय म्हणते न काय म्हणती,
काय झालं?
काय झालं नेमकं?
खोटं
काय झालं?
हा
बोलत असल्यासारखं.
अरे तुला माहिती असेल ना काय झालं आणि काय नाही.
अरे पण काय झालं सांगितल्याशिवाय कसं कळणार?
त्यांना कसं माहित असल, कसं माहित असल त्यांना?
अरे ती म्हणते मला धक्का दिला, दिलता काय घरात धक्का तो?
लागला असेल कधीतरी धक्का, असं जाणून बुजून माराय काय यायला लागलं
बघा कसा आवाज बारीक निघला.
ए अगं पण तसं नसतं, तुलाच कळायला पाहिजे ना.
काय
काय साळातले पुरी सुरी असल्या हुकत्यात चुकत्यात. आता तू एक लेकराची आई झाली, त्याला काय बायको नाही का तेव्हा तुला धक्का द्यायला मोकळा आहे?
नाही नाही, ती मला एक लेकराच्या आई असलं का इथं इज्जत नसती बा एक लेकराच्या आईला,
हा
अहो पण
त्याला सर पडलेली असती एक लेकराची आई.
अगं पण एवढा येडा नाही तुझ्यापाशी लोंढा गोळाया.
हा राहू द्या आत्या, बघा कसं बोलतात त्या.
हो ताई, त्यांची बायको आहे इथं, ते कशाला तुमच्या मागं लागन?
हा आहे ना, मग कळलं पाहिजे ना बायको तर कशाला वहिनीवर हे.
असं नका करू अन्याय जगाला हसू.
हा असं न करावं, कितीतरी वेळेस केले त्यांनी, कितीतरी वेळेस, एकदा नाही केलं तेव्हा उगा जाऊ दे म्हणते लहान आहे, जाऊ दे उगा म्हणते लहान आहे.
हा कितीतरी वेळेस केलं म्हणजे काय बोलताय तुम्ही?
अगं 4 वर्ष झालं तुला लेकरू नाही, काय मग अजून काय सांगायचं तेव्हा?
हा मग नाही लेकरूचा काय संबंध इथं?
म्हणून गोंडा घोळतोय माझ्या पाठीमागं, दुसरं काय तेव्हा काय सांगायच्या गोष्टी ते सगळे.
हा ना, हा तुमची बायको सांगून ठेव कशी बोलताय बघा त्या.
ह्यांची ना
तुझ्या नवऱ्याला सांग कसं वागायचं आधी, लाज वाटते असल्या गोष्टी बोलाय सुद्धा.
काय सांगू माझ्या नवऱ्याला मी? चुकून लागला असेल धक्का, एवढं करायचं का मग?
हा हिची नालायक, याच्यामुळेच मी म्हणते सरळ वेगळं देऊन टाका आम्हाला, वाहिलं राहायचंय.
ही ना आई,
हा बरोबर आहे, याच्यामुळे चालू आहे.
अरे हे अन्याय चुकीचा आहे.
अरे
ह्याला पोरग नाही झालं मग हिला धक्का देऊन हिला पोरग होईन का?
बसा आत्या.
अरे मला काही ते माहिती नाही.
आई घरातली घरात कशाला मी असं करीन? ह्यांचं ही व्हायला निघायसाठी नाटकं चालले तुमची वहिनी.
भाऊजी जरा कमी कमी बोला, जरा कमी ग बसा तुम्ही.
तुम्ही ना जरा खरं काय आणि खोटं काय ना बोला तुम्ही नीट नाटकं.
तुम्हीच देत असेल माझ्या नवऱ्याला धक्का, माझ्या नवऱ्यावर मळ देताय.
अगं बाया बाया, तुझा नवरा हिरोच.
नसताना ना काय नसताना ह्यांनी उठवलंय. आता आलंच ना इथपर्यंत, तर आम्हाला पण नाही राहायचं एकत्र, आम्हाला पण व्हायला पाहिजे तर.
मग हा नाही राहायचं आम्हाला पण.
आम्हाला तर कुठं राहायचं तुमच्या तवा,
ए
हा हे काय ह्याच्यामुळे चाललंय तुमचं.
आम्हाला राहायचं ना आम्हाला.
आणि नाही राहायचं म्हणून तर आरोप घेतला माझ्या नवऱ्यावर.
हो अगं ग बस तर, बघून आंधळी बनतीस.
तू का बस
नाही नाही, एकत्र राहून कवर तुला पोसू, तू असाच उलटायचा आमच्यावर.
अरे बास ना, तुझा भाऊ लहानाचा मोठा केला बिघाड का? चला हो घरी, मी माझ्या भावाला बोलून घेते आणि तुम्हाला वायलं देते पाहिजे ना, तुम्हाला वायलं बघते. चल रे आपण मामाकडे जाऊ, मामाला बोलून आणू आणि
नाही नाही, तुम्ही जावा घरी, तू चल माझ्या बरोबर, आताच गाडी बसून जाऊ आपण आणि त्याला घेऊन येऊ मग आम्हाला.
हा आजच्याच फैसला झाला पाहिजे, मी चालले घरी.
बर बर जा घरचं बघा कामधंदा.
चलो
चालतंय, हे घेऊ.
चल जाऊ आपण, तसं तर तसं करू.
तिथं जाऊन पण कान नका भरत बसू.
ए तुझं तू बघ, ह्या हिची नरपुडी काली एक दिची.
हो बा सगळ्याच कार्ट्या लागल्या, मागची लागली तिखट व्हायला आणि मोरची तर झाली. चालेल चल बाबा.
नाही नाही, हिले लाडात आली, हिला सांग बरं का, हानी नाही ते एखाद्या दिवशी मी.
अरे भाऊ जई तुझी मारतो का? चल.